गुड मॉर्निंग माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे.
इकडे कुकिंग केलेलं आहे.
तर बघू शकता 7:30 वाजलेले आहेत ना. आजचा आहे बुधवार आणि आज आरोहीच्या पप्पाला सुट्टी नाही आहे, नाहीतर बुधवारलाच सुट्टी राहते, पण आता रविवारलाच त्यांना सुट्टी राहणार आहे.
हाऊस साफ करून राहिली आहे. सगळे कपडे धुवून
तरी पण बँकेचे काम असल्यामुळे ते काही आज कंपनीमध्ये गेलेले नाही आहेत, तर बँकमध्ये जायचं आहे आम्हाला आज. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असाल चॅनलवरती चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
दुकानात.
तर बघू शकता कणिक मळून झालेले इकडे. बुधवार असल्यामुळे मी पण आज थोडी उशिराच उठली आणि आरोहीचे पप्पा लवकरच उठले, तर ते तर लवकरच उठते झोपून. तर त्यांनी उठल्याबरोबर कूलर साफसूफ केला आणि कसं पुसतच राहते ते, जेव्हा सुट्टी राहिली त्यांना तर ते जास्तच पुसते तर आतमधून पूर्ण. आणि कधी कधी पण कूलर लावतो आम्ही. तर इकडे बघू शकता आरोहीचे पप्पा इकडे साफसफाई करून राहिले आहेत, म्हणजे जे बिनकामाचे म्हणजे आहेत तिथं, तर ते एका साईडला करून राहिलेले आहे. आणि कसं लवकरच गवत वापते, कचरा वापते, तर ते इथून उपडून राहिलेले आहेत, काढून राहिलेले आहेत. कधी कधी तर मी पण काढते जेव्हा मला वेळ मिळाला तेव्हा. तर आरोहीचे पप्पा राहिले तर त्यांना कसं झाडायची खूप म्हणजे अशी आवड आहे आणि त्यांनी कसं काही कचरा असा आवडत नाही, तर त्यांना कसं कचरा वगैरे काही दिसला तर ते साफसफाई करते. तर बघू शकता मी अगोदरच कणिक मळून ठेवलेली होती आणि रात्रीचे भांडे घासलेले होते, फक्त आलू भात बनवलेली होती. तर आलू भाताचा म्हणजे कसं जास्त आहे आलू भात, तर मी भात भाजी बनवणार नाही, फक्त मी आरोहीसाठी पोळ्या टाकून देत आहे, कारण की ते चायपोळी खाते, तर तिच्यासाठी करावंच लागते पोळ्या. तर मग तिकडून बँकमधून जर लवकर येणं झालं तर मग स्वयंपाक करीन, नाहीतर नाश्ता करीन, बघूया. पण रात्रीचे जास्त भात आहे म्हणून मी काही स्वयंपाक करत नाही, फक्त पोळ्याच बनवते. तर आता करून घेते पूर्ण. तर मी लाटून अगोदरच ठेवते पोळ्या, कारण की ते काही गॅस होता मोठा नाही आहे, तर लाटूनच ठेवावं लागते अगोदरच. तर बघू शकता इकडे आता पोळ्या मी शेकून घेते पूर्ण. आणि राम आणि गुड्डन झोपलेले आहे. तर बुधवार असल्यामुळे हे दोघंही झोपलेले आहेत. राम तर रोजच लवकर उठते, पण आज बुधवार असल्यामुळे तो पण मस्त झोपलेला आहे. तर जेव्हा त्याला झोपायचं राहते तेव्हा तो झोपत नाही. आता त्याला उठवते म्हणली, पण आता तो चांगला झोपलेला आहे, पण झोपू देते म्हणली. मग त्याची आंघोळ गिंघोळ करून देईन आणि लवकर जायचं आहे बँकमध्ये. कसं मग गर्दी राहते बँकमध्ये, तर लवकर गेलेलं बरं राहते. मग जास्त उशीर झाला तर मग लवकर नंबर पण लागत नाही. आणि आधारला म्हणजे लिंक करायचं आहे पासबुकला, तर म्हणून जावं लागत आहे बँकमध्ये. तर आज आरोहीचे पप्पा सोबतच येतात, मी काही एकटी जाऊ शकत नाही तिकडे. आणि खूप वर्ष झाले बँकमध्ये काही गेली पण नाही मी आता, म्हणून काम आहे तर जाऊनच येते म्हणली.
तर बघू शकता इकडे माझ्या पोळ्या करून झालेल्या आहेत पूर्ण. आणि इकडे आता आरोहीला पण उठवायचं राहिलेलं आहे, कारण की आता खूप झालं तिच्या झोपून, पण आता उठवते तिला, कारण की आंघोळ पण करायची आहे आणि बँकेत जायचं आहे. तर मग उशीर झाला तर मग आणखी किती उशीर होईल बँकमध्ये आणि गर्दी पण जास्त राहणार, म्हणून हिला उठवून घेते. तर ते नाही म्हणत होती, मी झोपू दे म्हणत होती. तर तिला म्हणजे सांगितले की आपल्याला गावाला जायचं आहे म्हणून, तर ते गावाला जायचं आहे म्हणून ते उठली. तिला कसं गावाचं नाव घेतलं आणि तिला गावाला जायला खूप आवडते, आवड खूप आहे तिला कुठं गावाला जायची, म्हणून ती उठली. तरी ते कसं ते झोपण्याची जास्त इच्छा होती, झोपीतच होती ती. तर चल चल म्हणली, नाही तर तुला नेणार नाही म्हणली. तर मग ते मग उठते म्हणले. मग तिच्यासाठी ब्रश आणून दिली घासण्यासाठी, तर तिची ब्रश करून देते तिला. मग चाय पोट देऊन देते. माझे पण ब्रश झालेला आहे, मी पण चाय घेऊन पिऊन घेते मग नंतर. तर पोळ्या तर करून झालेल्या आहेत. आधी एका साईडला मी मांडलेले आहे चहा आणि आरोहीचे पप्पा आत्ता पण साफसफाई म्हणजे करून राहिलेले आहेत. तर कसं ते घर राहिले त्याचा हात कधी रिकामा राहतच नाही, त्यांना नाही कोणतं कोणतं काम करूशच वाटते. तर असो आता तिचे पूर्ण ब्रश करून घेते आणि राम झोपला त्याला झोपू देते. आता तोपर्यंत आरोहीची पण आंघोळ होऊन नाश्ता होऊन जाते. तरी इथे बघू शकता पूर्ण इकडे तयारी झालेली आहे, जेवणही झालेलं आहे. तर आरोहीची रामची आंघोळ पण झालेली आहे.
पप्पा.
तिकडे आहेत पप्पा.
पप्पा. पप्पा.
पप्पा. तर बघू शकता आम्ही बँकमध्ये आलेलो आहोत आणि आरोहीचे पप्पा फॉर्म भरून राहिलेले आहेत आणि ते खुर्चीवर बसलेले आहेत. इकडे राम पटून राहिलेले, पप्पा पप्पा करून राहिलेला आहे. तर स्पेशल ॲटोच यांनी केला आमच्यासाठी, कारण की इकडे ॲटो वगैरे काही चालत नाही आणि आतमध्ये गाव असल्यामुळे ॲटो जातही नाही. मग यांनी आमच्या गावचाच ॲटो केला.
तर आम्ही आता गावाकडे निघालो आहोत. कसं आता बँकेचं पूर्ण काम झालेलं आहे आणि गर्दी पण जास्त नव्हती, तर लवकरच नंबर लागून गेला. 1-1:30 वाजलेले आहेत. आता घरी जातपर्यंत 2 वाजेलच. तर बघू शकता इथून पूर्ण असं चिखल चिखलच होता आणि इथून पूर पाणी जास्त असल्यामुळे पूर्ण पूर पण जास्त इथून पूर्ण या पुलावरून पाणी राहते पावसाळ्यात. बघू शकता इथं पाणी, तर पावसाळ्यात जास्तच राहते. हाय सर्वांना. तर बघू शकता राम पण पाळण्यामध्ये झोपलेला आहे. तर तो कसा याच्यामध्ये झोपलेला होता. तर घरी आता पोहोचलो आम्ही आणि आरोहीच्या पप्पाला भूक लागली, कारण की आलू भातावरच म्हणजे थोडाफारच होता आलू भात, जास्त काही होता नाही. तर नाश्त्यावानीच केलं होतं तो आम्ही सकाळलाच, रात्रीचा उरलेला होता. तर त्यांना भूक लागली तर ते म्हणत होते स्वयंपाक कर म्हणून. तर माझी इच्छा नव्हती स्वयंपाक करण्याची, असं वाटते की पोहे बनवावं, पण त्यांना भूक लागली होती तर मग करावंच लागलं. तर मी वड्याची भाजी करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा, स्किप न करता. आणि कसं व्हिडिओ एडिटिंग करताना माझ्या मुलांचा वगैरे असा आवाज येत राहते, तर प्लीज प्लीज समजून घेत जा. कधी म्हणजे कसं एकच रूम असल्यामुळे तिथंच एडिटिंग करावंच लागते त्यांच्यासमोरच. दुपारलाच मी एडिटिंग करते, कारण की रात्री तर जमतच नाही एडिटिंग करायला. ज्या रात्री म्हणजे कसं जास्त गोंधळ असते आणि जास्त मस्ती असते दोघांची. आणि आरोहीचे पप्पा पण घरी असतील, त्यांनाही PFचे काम वगैरे करायचे राहते. तर मी एडिटिंग दुपारलाच करते माझ्या मुलांसमोर. ते झोपतात कधी कधी आणि झोपत पण नाही, तर कधी कधी त्यांचा आवाज पण येते, पण प्लीज समजून घ्या कधी कधी. तर इथे भात पण खदरे आलेला आहे. तर इथे आता भाजी बनवण्यासाठी टमाटर चिरून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली कांदे टाकलेले आहे, जिरा मोहरी कांदे टाकलेली आहे. आता इथे वड्या घेणार आहे. तर माझ्या आई आली होती तेव्हाच तर वड्या करून दिल्या होत्या माझ्या आईनेच आणि घरून पण आणले होते तिनं माझ्या आईने. तर आरेच्या पप्पाला वड्याची भाजी खूप आवडते आणि चांगली पण लागते. अगोदर मला पण नाही आवडत होती, पण आता मला आवडते वड्याची भाजी. कसं चांगलं केलं तर चांगली वाटते भाजी. जर आपण बरोबर व्यवस्थित बनवलंच नाही तर मग चव लागत नाही. तर आवडीने बनवलं तर मग तेव्हाच चांगली भाजी होते आपली. तर इकडे बघू शकता राम पण उठलेला आहे, तो आता पाळण्यामध्येच आहे आणि आरोहीचे पप्पा बाहेर बसलेले आहेत. म्हणजे कसं हे डॉक्युमेंट्स आता लाडकी बहीण योजना निघालेलीच आहे, तर मग त्याच्यासाठी आता काम जास्तच वाढलेले आहेत. तर कसं आता बायासाठी योजना निघाली आहे, तर म्हणून त्याच्यासाठीच मी खास करून बँकमध्ये गेलेली होती. ते योजना असं आता निघालेलीच आहे, फॉर्म वगैरे भरायचंच आहे. तर आर्याच्या पप्पाला ऑनलाईन फॉर्म भरता येते, तर ते भरून देणार आहेत मला. पण लिंक व्हायचं होतं बँक म्हणजे पासबुक लिंक आधार कार्डला, खास करून त्याच्यासाठीच गेली होती, लिंक नव्हता तर.
पडते, पडशील ना.
तर इथे राम उठलाय, त्याला पण पाळण्यामधून काढून घेते.
थांब ना ते, थांब ना, काय करतो, थांब ना, भीतीच नाही वाटत ना, पडून जाशील ना, पप्पा कामात आहेत ना.
तो पण आता चिडचिड करून राहिला, भूक लागली की नाही असेल.
ये ये बाबा, ये बाबा, पडते रे. पडला पडला. ते पप्पा दाखवू का? जा जा, आवाज मार. तर थांब ना, भाजी तर करू दे. हो. तर इकडे बघू शकता राम पण उठलेला आहे. तर आता पाळण्याचं काही काम नाही, तर पाळण्याला आता बांधून घेते आणि घडी करून घेते वाकरच्या. आणि वड्या तर ताकाचीच आहे याच्यामध्ये मसाल्यामध्ये टमाटर कांदे छानपैकी त्याला शिजू देणार आहे तिखट मिठाला व्यवस्थितपणे, मग नंतर टाकणार आहे वड्याला. तर आता राम पण खेळून राहिलेला बाहेर, बहीण आहे तर आरेसोबत आणि आरेचे पप्पा बाहेर बसलेले आहेत. तर मी दिवाण पण व्यवस्थित करून घेते, म्हणजे ते बाहेर आहेत तर. तर कसं दिवाण जर व्यवस्थित नाही राहिला तर मग काहीतरी पसरल्याने आणि काहीतरी राहिल्याने वाटते, कसं तरीच वाटते आपल्याला, चिडचिड वाटते. तर मग हे आता व्यवस्थित करून घेते. माझ्या घरी किती पण व्यवस्थित करा दिवाण, जसं तसं करूनच ठेवतात मुलं, तर पण केल्याशिवाय होतच नाही, आपल्याला चांगलं वाटत नाही जर आपण व्यवस्थित केला नाही तर. नाहीतर जसं जसं दिसलं तर मनात असं वाटतं की केव्हा करते आणि केव्हा नाही, तर कारण की चिडचिड वाटते जर आपल्याला पसरलेलं दिसलं तर. पूर्ण आता व्यवस्थित अशी करून घेते बेडशीट वगैरे. तर गॅसवरती भाजी पण शिजून राहिलेली आहे, वड्या पण टाकलेल्या आहे आताच. तर तोपर्यंत दुसरं काम करते म्हणली. कसं होते ना, आपण जर भाजी करत राहिलो आणि त्याच्याजवळच राहिलं गॅसजवळच, तर आपले दुसरे कामं राहून जातात. आणि ते पण आता तोपर्यंत भाजी शिजून बनवते आणि आपले दुसरं पण काम होते. तर मी आता इथून झाडून घेते मी व्यवस्थितपणे. पण असं केलं कधी भाजी करताना दुसरं काम आणि कोणतंच असो, तर कसं आपला टाईम पण बरोबर मॅनेज होऊन जाते आणि दुसरे पण कामं लवकर होऊन जातात. जर त्याच स्वयंपाकातच राहिलो ना आपण जवळच त्याच गॅसजवळ, तर दुसरे कामं होणारच नाही आपले. तर अशी मी टाईम मॅनेज करतो आपल्या मुलांना सांभाळून आणि त्यांना पाहत पाहतच अशी कामं करत राहतो. आणि मुलं जर राहिले खेळत तर कोणतीही वस्तू देऊन देते, ते खेळले पाहिजे म्हणून, नाहीतर गाणेच लावून देते. जर राहिलं नाही तर राम तेव्हाच तो राहते, नाहीतर कधी कधी तो चिडचिड पण करते. तर इथे घर पूर्ण झाडून झालेलं आहे, समोरून झाडलेली आहे पोर्चमधून वट्ट्यावरून. आणि आता भाजी शिजले की नाही शिजले तर बघूया. तर मी आता पाहते वड्याला शिजले की नाही शिजले. तर मी हात लावून तर जास्त पाहत नाही, कसं लाजते तर मला भीतीच वाटते हात लावून पाहायला. तर भाजी अशी छान अशी शिजलेली आहे, तर जास्त काही रस्सा केलेली नाही, थोडंफारच रस्सा आहे.
आणि बंद करून घेते मी गॅस. आणि आता कपडे पण चेंज करून घेते, दुसरे कपडे घालून घेते. आता कसं नवीन कपडे म्हणतात लवकर खराब होते, तर मग दुसरे कपडे घालून घेते मी. तर कंटिन्यू करा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि नवीन असं चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब देखील करत जा. आता जेवण करून घेतो आम्ही दोघे पण. हाय सर्वांना, तर बघू शकता माझे पूर्ण कामं झालेले आहेत, भांडे झाले, जेवण झालं. आणि आरुचे पप्पा गेले बाजारामध्ये. आज बुधवार आहे तर बाजार राहते 5-6 किलोमीटर कडोलीला, तर ते कण्याचा कट्टा आणायला ते बाजारामध्ये गेलेले आहेत. तर बघू शकता 6:30 वाजलेले आहेत आणि आरुचे पप्पा बाजारातून पण आलेले आहेत. ते बाहेर आहेत रामला पकडून. आणि भाजीपाला म्हणजे काही नाही, टमाटर आणि कांदे लागत होते ते आणलेला आहे, सांबार आणि इथे खाऊ आणलेला आहे, मुरल्याचे पॅकेट आणलेलं आहे, चिवडा म्हणजे कच्चा चिवडा करण्यासाठी आरूच्या पप्पाला खूपच आवडते कच्चा चिवडा, तर ते म्हणत ते बनवून देशील म्हणून. आणि इथं मटकी आणलेली आहे, म्हणजे उसळ करण्यासाठी कधी भाजीपाला नाही राहिला तर करायला बरं होते उसळ मटकीचा. तर आता इथे मी कच्चा चिवडा करून घेते आणि बघू शकते एवढा सारा खाऊ आणलेला आहे. म्हणजे कसं कच्च्या चिवड्यामध्ये टाकण्यासाठी तो घेतलेला चिवडा पण आणलेला आहे, जलेबी आणलेली आहे आणि ते पत्तागोबीचे वडे आणलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तर इथे आणलेले आहे कच्चेवाले फिंगर, म्हणजे कच्च्या चिवडा टाकण्यासाठी, आणि तिथे वडे आणि चिवडा पण आहे, दोन दोन प्रकारचा चिवडा, जलेबी. तर करते मी आता कच्चा चिवडा. तर भेटते पुढच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.